दाभाडे इथून बोलत आहे मी.
हो, पुणे. तुमचे वेलनेस कोच कोण?
वेलनेस कोच सर अश्विनी गायकवाड आणि नवनाथ गायकवाड सर, तसेच वाघ सर पण आहे आणि तुम्ही पण आहे सर.
मी कशात काय?
म्हणजेच
तुमचे वेलनेस कोच नवनाथ सर, मी नाहीये, मी आपला साधारण व्यक्ती आहे. चलो, आपका रिझल्ट शेअर कीजिए.
अं, सर माझ्या मुलाचं आणि माझं वजन वाढलं होतं. माझ्या टाचदुखीचा त्रास होता मला, तो कमी झाला, वजन कमी झालं माझं. अडीच महिने झाले जॉईंट आहे मी.
किती वजन होतं?
अं, दहा किलो कमी झालं सर.
देखो, इनका दस केजी वेट लॉस हुआ. क्या किया आपने और आपको क्या तकलीफ थी?
टाचदुखीचा त्रास होता सर.
आप
टाचदुखी दुखत होती, टाचदुखीचा.
लगभग बोल रहा हूं. तो अभी कैसा लग रहा है?
आता चांगलं आहे सर, चांगलं वाटतं सर आता.
क्या किया आपने?
वर्कआउट केलं सर रोज एक तास आणि सकस आहार घेतला आणि डाएट फॉलो केलं, त्यांनी सांगितलं जसं नवनाथ सरांनी.
ऐसा सकस आप?
हो.
कौन सा फ्लेवर है आपके पास अभी?
कुल्फी फ्लेवर घेतला, मँगो फ्लेवर घेतला सर.
कितना मैडम? ऑरेंज. ऑरेंज ले रहा मैं आज, ऑरेंज. बढ़िया. अच्छा, आपके बच्चे का कितना वेट लॉस हुआ?
बा- मुलाचं दहा किलो वजन कमी झालं सर.
क्या किया था आपने ऐसा आपका वेट बढ़ गया?
डाएट फॉलो केलं सर आणि सकस आहार आणि वर्कआउट.
नहीं नहीं नहीं, इस वजह से आपका वेट बढ़ा था. वजन का वाढलं?
आवाज कमी येतोय सर तुमचा.
वजन का वाढलं होतं तुमचं?
वजन अं, सर चुकीच्या खाण्यामुळे.
राइट. गलत खाने से आदमी गलत होता है. गलत खाने से आदमी गलत होता है और अच्छा खाने से आदमी अच्छा होता है. ओके.
सर माझ्या मुलाचं खूप वजन वाढलं होतं, नव्याण्णव झालं होतं सर, नव्याण्णव किलो. तो वीस वर्षाचा रनिंग चालू आहे त्याचा, आता कॉलेज करतोय. आणि खरं सांगायचं म्हणलं तर मी त्याच्यासाठी जॉईन केलं, त्याचं वजन कमी करावं म्हणून.
त्याला करता करता मी पण बारीक झाले.
हो.
खूप छान. आंधळा करतो एक, देव देतो दोन.
Thank you sir.
Thank you very much sister.